2024 या वर्षीचे पितृपक्ष सुरू झालेले आहे, पण तुम्हाला माहिती आहे का पितृपक्षात कावळ्याला खूप महत्त्व असते. कावळ्याला घास दिल्याशिवाय श्राद्ध पूर्ण होत नाही. ते पूर्वजांचे स्वरूप मानले जातात. या व्हिडिओमध्ये जाणून घ्या कावळ्याला पितरांचं प्रतीक का मानलं जातं, तसेच कावळ्याला यमराजाचा दूत का मानलं जातं, त्याचे कारण आणि वैशिष्ट्य. पण ते जाणून घेण्याआधी आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. पितृपक्ष पितरांना पिंडदान करण्यासाठी समर्पित आहे. कुंडलीत पितृदोष असेल तर त्याच्या निवारणासाठी पितृपक्षात केलेले उपाय फार प्रभावी ठरतात. या काळात पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कावळ्यांना अन्न दिले जाते. अन्नाला काकस्पर्श झाल्यानंतर पितरांना पोहोचलं असा समज आहे. भगवान श्री राम यांनी दिला होता वरदान. कावळ्याशी संबंधित ही कथा त्रेतायुगाची आहे. असे मानले जाते की एकदा इंद्राचा मुलगा जयंतने कावळ्याचे रूप धारण केले आणि सीतेच्या पायाला दुखापत केली. हे पाहून भगवान श्री रामाने बाण चालवून कावळ्याचा एक डोळा फोडला. यानंतर जयंतला आपली चूक कळली आणि त्याने श्री रामाकडे क्षमा याचना करण्यास सुरुवात केली. यानंतर श्री रामाने त्याला क्षमा केली आणि सांगितले की आजनंतर तुम्हाला दिलेले अन्न पूर्वजांना मिळेल. तेव्हापासून कावळा पूर्वजांचे रूप म्हणून ओळखला जाऊ लागला. पितृपक्ष पूर्वजांना समर्पित असल्याने अशा स्थितीत जर कावळा दिसला किंवा त्याने तुम्ही दिलेला घास उचलला तर तो पूर्वजांचा आशीर्वाद मानला जातो. कावळ्याला मानले जात यमराजाचा दूत ही मान्यताही जाणून घ्या. शास्त्रांमध्ये कावळ्याला यमराजाचे प्रतीक मानले गेले आहे. यमराज मृत्यूचा देव आहे. असे मानले जाते की जर कावळा तुम्ही दिलेले अन्न खातो तर यमराज त्यावर खूप प्रसन्न होतात आणि त्याला सर्व त्रासातून मुक्ती मिळण्याबरोबरच शांती मिळते. कावळ्याला यमराजाचा दूत मानले जाते कारण असे म्हटले जाते की प्राचीन काळी यमराजाने कावळ्याला वरदान दिले होते की तुला दिलेले अन्न पूर्वजांना शांती देईल. तेव्हापासून कावळ्याला अन्न देणे चालू झाले. त्यामुळे पितृपक्षात कावळ्यांना अन्न देण्याची प्रथा आहे. कोणताही आत्मा कावळ्याच्या शरीरात राहू शकतो. या काळात पूर्वज कावळ्याचे रूप धारण करतात असा समज आहे. त्यामुळे कावळ्यांना अन्न देऊन पूर्वजांचे आशीर्वाद मिळवता येतो असे म्हणतात. पितृपक्षात घराच्या छतावर किंवा खिडकीत डोकावणारे कावळे तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. नेहमी येणारे कावळे पितृपक्षात घराकडे फिरकत सुद्धा नाहीत असा देखील अनुभव अनेकांना येतो. धार्मिक मान्यतांनुसार जेव्हा आपल्या एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा तो पितृदेवाचे रूप धारण करतो आणि त्याच्या वंशजांचे रक्षण करतो. पितृपक्षात आपले पूर्वज पृथ्वीवर येतात. या दिवसात पूर्वजांचे श्राद्ध आणि तर्पण करण्याची प्रथा आहे. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पिंडदान करतात. यासह ब्राह्मणाला गाय दान तसेच पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध करत कावळ्यांना अन्न दिले जाते. त्या काळात पूर्वज कावळ्याचे